सर्व तीर्थ टाकेद ग्रामपंचायतीच्या वतीनं विविध कामांचं उद्घाटन या ठिकाणी आज आज या ठिकाणी पार पडत आहे. सर्व तीर्थ टाकेद ग्रामपंचायत अंतर्गत कातकरी वस्तीमध्ये काँक्रिटीकरण रस्ता, त्यानंतर शिरेवाडी येथे काँक्रिटीकरण रस्ता, त्याचप्रमाणे बांबळेवाडी येथे काँक्रिटीकरण रस्ता आणि घोडेवाडी येथे काँक्रिटीकरण रस्ता आणि सर्व अंगणवाड्यांच्या ग्राउंडसाठी फेवर ब्लॉक बसविणे, त्यानंतर शालेय दुरुस्ती असे विविध विविध कामं या ठिकाणी आपण सर्वांच्या प्रयत्नाने या ठिकाणी मंजूर झालेले आहे आणि त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण केलेला आहे. तरी टाकेद बुद्रुक येथे शौचालय दुरुस्ती करणे, त्यानंतर टाकेद बुद्रुक येथे मुरुम माती काँक्रिटीकरण करणे, टाकेद बुद्रुक येथे समाज मंदिर दुरुस्ती करणे, टाकेद बुद्रुक येथे अंगणवाडी फेवर ब्लॉक बसविणे, टाकेद बुद्रुक येथे गटार बांधकाम करणे, टाकेद बुद्रुक येथे गटार गटार बांधकाम करणे, त्याचनंतर टाकेद बुद्रुक येथे भूमिगत गटार करणे, टाकेद बुद्रुक येथील पाण्याची टाकी टाकी दुरुस्त करणे, त्याचप्रमाणे टाक टाकेद बुद्रुक येथील काशाई माता मंदिर रस्ता काँक्रिटीकरण करणे, टाकेद बुद्रुक येथे काशाई माता मंदिर काँक्रिटीकरण करणे, त्याचप्रमाणे शिरेवाडी येथे जीप इमारत दुरुस्त करणे, त्याचप्रमाणे शिरेवाडी येथील लोखंडी विहीर ते पाण्याची टाकी पाईपलाईन करणे, त्याचप्रमाणे शिरेवाडी येथे सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करणे, शिरेवाडी येथील कॉन्क्रीट रस्ता करणे, शिरेवाडी येथे
डबल डबल झालं हो लई.
घोडेवाडी येथे कॉन्क्रीट रस्ता करणे, बांबळेवाडी येथे कॉन्क्रीट रस्ता करणे, टाकेद बुद्रुक येथील अंगणवाडी दुरुस्त करणे, टाकेद बुद्रुक येथे कॉन्क्रीटकरण रस्ता करणे, त्याचप्रमाणे टाकेद बुद्रुक येथे द्रव्य व कचऱ्याचे व्यवस्थापन करणे, शिरेवाडी येथे स्मशानभूमी रस्ता कॉन्क्रीट करणे, बांबळेवाडी येथे नळ कनेक्शन करणे, टाकेद बुद्रुक येथे घनकचरा व्यवस्थापन करणे, बांबळेवाडी येथे शाळेचे कं कंपाऊंड कंपाऊंड करणे आणि बांबळेवाडी येथे लोखंडी पाईपलाईन करणे, अशा प्रकारे विविध कामांचं या ठिकाणी आज उद्घाटन झालेलं आहे. उद्यापासून ही सर्व कामं युद्ध पातळीवर चालू होऊन लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न या ठिकाणी ग्रामपंचायत करणार आहे. या ठिकाणी आमच्या सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी अशी ग्वाही देतो का लवकरात लवकर हे काम आता उद्घाटन झालंय, लवकरात लवकर हे काम पूर्ण होईल. जय हिंद.